नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही, तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना भाड्याने खोली घेऊन राहण्यासाठी, जेवणासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना ओबीसी कल्याण विभागाने सुरू केलेली आहे. विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षाला 60,000 रुपयापर्यंतची रक्कम दिली जाणार आहे. मुंबई शहर, उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड आणि नागपूरमध्ये राहून शिक्षण घेणाऱ्या धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना भोजन भत्ता वर्षाकाठी 32,000 रुपये, निवासी भत्ता 22,000 रुपये आणि निर्वाह भत्ता 8,000 रुपये असे एकूण 60,000 रुपये दिले जाणार आहे. महसुली विभागीय शहरातील उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये भोजन भत्ता 28,000 रुपये, निवासी भत्ता 15,000 रुपये आणि निर्वाह भत्ता 8,000 रुपये असे एकूण 51,000 रुपये देण्यात येणार आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी ही रक्कम अनुक्रमे 25,000 रुपये, 12,000 रुपये आणि 6,000 रुपये म्हणजे एकूण 43,000 रुपये दिले जाणार आहे. त्यासोबतच तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही रक्कम 23,000 रुपये, 10,000 रुपये आणि 5,000 रुपये अशी एकूण 38,000 रुपये दिले जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील 600 विद्यार्थ्यांना म्हणजे राज्यातील 21,000 विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यात व्यावसायिक शिक्षण घेणारे 70% आणि बिगर व्यावसायिक शिक्षण घेणारे 30% विद्यार्थी असणार आहे. 60% गुणांसह 12वी नंतरचे शिक्षण घेणाऱ्यांसाठी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. ही रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा सुद्धा केली जाणार आहे. अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना स्वयं योजना लागू करण्यात आलेली आहे. तर जे धनगर समाजातील विद्यार्थी आहेत तर ते या योजनेचा नक्कीच फायदा घेऊ शकतात. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.